नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आज
9 महाराष्ट्र बटालियन एनसीसी सोलापूर आणि रोटरी क्लब अक्कलकोट तसेच ग्रामीण विद्या विकास विद्यालय चपळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने मियावाकी जंगल या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. मियावाकी या प्रकल्पाबद्दल माहिती देताना अध्यक्ष डॉक्टर विपुल शहा असे म्हणाले की, मियावाकी जंगल हे जपानी वनस्पतीशास्त्र अकिरा मियावाकी यांनी प्रवर्तित केलेले तंत्र आहे, जे कमी वेळेत दाट मूळ जंगले तयार करण्यात मदत करते. याने शहरी वनीकरणाच्या संकल्पनेत क्रांती घडवून आणली आहे. तसेच झाडे जवळजवळ लावणे हे समाविष्ट आहे, जे केवळ जागेची बचत करत नाही तर लागवड केलेले रोपे एकमेकांना वाढीसाठी आधार देतात आणि सूर्यप्रकाश जमिनीवर पोहोचण्यापासून रोखतात. पहिल्या 3 वर्षात रोपटे देखभाल मुक्त होते. मियावाकीची प्रक्रिया मातीची पोत आणि जैव वस्तुमान मोजणे, मूळ प्रजाती निवडणे, जमीन तयार करणे आणि वन सुसज्ज करणे व पुढील 3 वर्ष जंगलाची काळजी घेणे. 3 वर्षात स्वावलंबी वनस्पती तयार करण्यास मदत करते, तर पारंपरिक प्रक्रिया सुमारे 100 वर्षे लागतात. तसेच वनस्पतीची वाढ 10 पट वेगाने होते आणि परिणामी वृक्षारोपण नेहमीपेक्षा 3 पट गतीने होते याची घडण होते. या जंगलासाठी ग्रामीण विद्या विकास विद्यालयातर्फे ड्रीप इरिगेशनची सोय करण्यात आली. तसेच याचे पालकत्व 3 वर्षासाठी स्वीकारलेले आहे. तसेच रोटरी क्लब अक्कलकोट पुढील 3 वर्षे याची काळजी घेण्यासाठी निश्चितच मदत करेल, असे सेक्रेटरी डॉक्टर प्रशांत वाली यांनी सांगितले. या कार्यक्रमात सीईओ श्री नीलकंठ पाटील, श्री मणियार समीर सर तसेच खजिनदार डॉक्टर प्रमोद सुतार, डॉक्टर बसवराज चिंचेकर, डॉक्टर प्रमोद सुतार, डॉक्टर बसवराज चिंचेकर, श्री नंदर्गी तसेच सर्व 9 महाराष्ट्र बटालियनचे अधिकारी उपस्थित होते. मियावाकी जंगल हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले जंगल असून हे यशस्वी करण्यासाठी 9 महाराष्ट्र बटालियन विद्या विकास विद्यालय तसेच रोटरी क्लब अक्कलकोट हे प्रयत्नशील असेल. हा प्रकल्प पाहण्यासाठी आजूबाजूच्या लोकांनी माहिती घेण्यासाठी शाळेत सदिच्छा भेट देत आहेत.